नमस्कार मित्रांनो, Indian Adventure Trek या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर व्हिडिओवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आज चाललेलो आहे मी रायगडावरती. रायगडावरती जाण्यासाठी मी दादरवरून तुतारी एक्सप्रेस पकडून माणगावला पोचलो. माणगावला पोचताच मी काही तासांसाठी तेथे स्टे घेतला. त्यानंतर फ्रेश होऊन चहा नाश्ता करून मी माणगाववरून महाडला निघालो. महाडला पोचल्यानंतर मी तेथून छत्री निजामपूर या STद्वारे रायगडाच्या पायथ्याशी पोचलो. जेव्हा कधीही तुम्ही रायगडावरती याल त्यावेळेला पब्लिक ट्रान्सपोर्टने न येता डायरेक्टली तुम्ही प्रायव्हेट ट्रान्सपोर्टने आलात तर तुम्हाला सोयीस्कर होईल. त्याने तुमचा टाईम वाचेल आणि लवकरात लवकर तुम्ही रायगडावरती पोचाल. कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा ही ट्रेकिंग करण्याची उत्सुकता आज मी प्रथमतः माझ्या चेहऱ्यावरती आणि माझ्यासोबत आलेले ट्रेकर्स म्हणजे वृषालीच्या चेहऱ्यावरती दिसून येत होतं. मित्रांनो, आपल्या या IIT फॅमिलीमध्ये एक मेंबर ॲड झालेला आहे, तर बघूया आपण त्यांना. रायगडच्या माथ्यावर जाण्यासाठी तुम्ही दोन साईडहून जाऊ शकता. एक म्हणजे चालत आणि दुसरं म्हणजे रोपवेने. तर रोपवेची किंमत आहे 310 पर पर्सन टू साईड आणि वन साईड आहे 200 रुपये.
रोपवेची तिकीट तुम्ही ऑनलाईनही काढू शकता. त्यासाठी हा बारकोड दिलेला आहे. मी रोपवेने जाण्यासाठी दोन तिकिटे काढल्या. रांग जास्त होती, त्यामुळे आम्ही काही वेळ तिथे थांबलो. रोपवेला पहिल्यांदाच एवढी भयंकर गर्दी होती. रोपवेचा हा आमचा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे मनामध्ये थोडीशी भीती वाटतच होती.